कितना दयालु मेरे प्रभु तू, कितना दयालु मेरे प्रभु तू, कितना दयालु मेरे प्रभु तू. कहीं संश करुणा, कहीं संश करुणा मेरे प्रभु तू, कितना दयालु मेरे प्रभु तू, कितना दयालु मेरे प्रभु तू. अंधों को यीशु आँख दिलाया, अंधों को यीशु आँख दिलाया, आँख दिला के यीशु, आँख दिला के यीशु बैद पढ़ाया. मेरे प्रभु तू कितना दयालु मेरे प्रभु.
नमस्कार, आज आपण आहोत कर्नाटकातील शिवनी या गावामध्ये. क्रिसमस डे निमित्त येशू ख्रिस्तानी जी प्रेम, दया, शांतीचा जो मार्ग दिलेला आहे, शिकवण दिलेली आहे, त्यानिमित्त आज क्रिसमस डे या ठिकाणी साजरा करण्यात आला. जाणून घेऊयात आपण क्रिसमस डे जो मोठा सण उत्सव मानला जातो या ठिकाणी साजरा करत आहेत.
हा, देवाला धन्यवाद हो, देव महान आहे. अ, विशेष करून आज या शिवनी गाव ठिकाणीमध्ये अ, देव परमेश्वर येशू ख्रिस्ताचा जन्मोत्सव साजरा करण्यासाठी देवानं अद्भुत रीतीनं चाललेलं आहे. देवाला धन्यवाद हो. आज या क्रिसमस सणामध्ये आज जो मेन गेस्ट प्रमुख व्यक्ती जो आहे अ, बेंजी रेव्हरेंड बेंजामिन सर, अ, तसंच आपले श्याम मुंबळगी सर, तसंच आपले अखिल देशमुख सर, तसंच आपले अरविंद सर, तसंच आपले देवदास गायकवाड सर, तसंच आपले पपन पाटील सर, आपले अ, अ, हा फखरुद्दीन सर, अ, तसंच आपले श्याम मुंबळगी सर, तसं आपले अ, श्यामेल दुपते सर, तर सारे आपले अमोल सर, आमचे अण्णा, सारे आम्ही इथं आज एकत्र होऊन देवाचा आराधना, अ, जन्मोत्सव साजरा करण्यासाठी देव परमेश्वर आज सहायता केल्या. देवाला धन्यवाद हो. आम्ही जो विचार केला त्याच्या पलीकड बी देव परमेश्वर आम्हाला या ठिकाणी आशीर्वाद केलेला आहे. आमेन. God bless you.
आज आम्ही शिवनी या गावामध्ये प्रभू येशू ख्रिस्ताच्या जन्माचा आनंद म्हणजे नाताळ साजरा करत आहोत. मागील आठ वर्षापासून या ठिकाणी हा नाताळ साजरा होत आहे आणि प्रभू येशू ख्रिस्ताची प्रार्थना या ठिकाणी सर्व बांधव मिळून करतात. वेगवेगळ्या जातीचे, वेगवेगळ्या धर्माचे लोक एकत्र येऊन प्रभू येशू ख्रिस्ताच्या जन्माचा आनंद साजरा करतात आणि प्रभू येशू ख्रिस्ताने जी शिकवण दिलेली आहे शांतीची, प्रीतीची आणि प्रेमाची, तीच आम्ही लोकांना ही शिकवण देत आहोत आणि एकत्र समाज येऊन देवाला धन्यवाद देत आहोत. प्रभू येशू ख्रिस्त जो तारणारा, मुक्ती देणारा आणि सुटका देणारा आहे, त्याच्या जन्माचा आनंद या ठिकाणी शिवणीमध्ये आम्ही साजरा करत आहोत. त्यामध्ये बरेच लोक या ठिकाणी सहभागी झाले, त्याबद्दल आम्ही देवाला धन्यवाद देतो आणि मोठ्या प्रमाणामध्ये नाचून गाऊन देवाला धन्यवाद देऊन, गीतं गाऊन, नृत्य करून हा जन्मोत्सव या ठिकाणी साजरा करण्यात आला. आपणा सर्वांनाही आम्ही नाताळाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. देव आपल्याला आशीर्वाद.
पर जो क्रिसमस क्रिसमस जो आचरण कर रहे हैं, सेलिब्रेट कर रहे हैं, जो ऐसा ऐसा लग रहा है कि हर एक धर्म के, हर एक जात के, हर एक यहाँ पर ऐसा है कि बहुत कुछ भक्ति भावना से हम यहाँ पर क्रिसमस आचरण कर रहे हैं. ऐसा हो गया कि यहाँ पर फर्स्ट कुछ चलता था कि, कि क्या चल रहा है कि कुछ मालूम नहीं होता था, लेकिन अब जो हम आने लगे हैं, सब सब धर्म के, सब जाति के जो आने लगे हैं यहाँ पर, इतना भक्ति की जैसे हर एक बीमारी यहाँ पर इलाज होने के जैसे कि जैसे कि एक आदमी को जैसा आवश्यक जरूरी होने के बाद जैसे माँ बाप की याद आता है, भाई और बड़े भाई छोटे भाई की याद आता है, अगर सब और उससे उससे भी ज़्यादा अब सबको कब याद आता है तो जब समस्या होता है आदमी को, जब जो जो कोई बीमारी हो, कोई समस्या हो, जब जब आदमी को कभी याद आता है, माँ बाप की याद आता है और भाई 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 बड़े भाई छोटे भाई कहते हैं. लेकिन वैसे समय में अब ऐसा हो गया कि पास्टर सर के बहुत कुछ याद आ- निकालने लगे हमारे गाँव में, क्योंकि उनके उनके जो डॉक्टर के पास जो इलाज नहीं होता, वो जो बीमारी मालूम नहीं होता, वो हमारे पास्टर सर वो इलाज, वो हर एक पेशेंट को इलाज कर रहे हैं. हम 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 हमारे शिवनी ग्राम की तरफ से हम उनको बहुत कुछ शुभकामना देते हुए और सबको Christmas, happy Christmas.
Today India News को लाइक करें, शेयर करें और सब्सक्राइब करना ना भूलिए.